ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
आम्ही कितीही भाड खाल्ली, चोऱ्या केल्या, भ्रष्टाचार केला तरीही आम्हाला अटक नको, अन्यथा आम्ही 27 जानेवारीपासून वेतन बिलासह आर्थिक बिलावर सही करणार नाही, असा इशारा राजपत्रित शिक्षण सेवा संघाने दिलाय. यावर भ्रष्टाचार निर्मूलन परिषदेनेही शासनाला निवेदन दिले असून भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यांना तुरुंगात पाठविणे हा नैसर्गिक न्याय आहे. या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी शासनाला हजारो कोटींचा चुना लावलाय. शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांनी शिक्षणाधिकारी यांना नोटिसा पाठवून चौकशी सुरू केली होती. ही चौकशी SIT कडे देण्यात यावी, यावर ईडीनेही कार्यवाही करावी, असेही या निवेदनात म्हटले. सर्व भ्रष्टाचार चौकशीच्या तक्रारी निकाली काढण्यासाठी स्वतंत्र पथक नेमण्यात आले. वर्षानुवर्ष आयुक्त कार्यालयात, उपसंचालक कार्यालयात ठाण मांडून बसलेले अधिकारी कर्मचारी यांची तात्काळ बदली करण्यात यावी. बोगस शालार्थ, बोगस जावक नंबर टाकून दिलेल्या नियुक्त्या तात्काळ रद्द कराव्यात, यासह विविध मुद्दे निवेदनात देण्यात आले. लवकरच या प्रकरणी सुप्रीम कोर्टात याचिका दाखल होणार आहे.
ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.